पण आम्ही फ्री पास दर्शन करणार आहे, तर ते बोलले 10 तास लागतील आणि पास घेऊन 8 तासाचं दर्शन आहे आणि पास घेण्यासाठी 4 तास लागणार आहे.
4 तासाचं.
तर म्हटलं मग फ्रीमध्येच दर्शन करू.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं की कराईकल एक्सप्रेस आम्हाला म्हणजे कल्याणपासनं तर रेणुगुंटा स्टेशनपर्यंत होती. म्हणजे तिरुपती स्टेशन त्याचं पुढचं असतं, त्याच्या मागे रेणुगुंटा स्टेशन, तिथपर्यंत आम्हाला ही ट्रेन होती. तर तुम्ही इथे बघू शकता ट्रेन. आमचं सीट असं मिडलला आणि अप्परला होतं. तर गेल्या गेल्या आम्ही पहिले निवांत बसलो, कारण जसं कल्याणमध्ये ना खूप जास्त गरम झालं होतं, त्यामुळे गेल्या गेल्या पहिले थोडं निवांत बसलो. त्यानंतर मग मिस्टरांनी माझं सीट मिडलला होतं तर ते थोडंसं खाली करून घेतलं आणि मग आमचा प्रवास सुरू झाला. तुम्ही इथे बघताय. आणि ना मला ना खूप झोप येत होती, तर मग मी ट्रेनमध्ये गेल्या गेल्या मस्त झोपून घेतलं होतं. थोड्या पुढे गेल्यानंतर रस्त्यात ट्रेन थांबली होती, म्हणजे असं घाटाचाच एरिया होता, तिथे ट्रेन थांबली होती. तर तुम्ही इथे बघताय तिथे खूप सारे माकडं होते आणि मिस्टरांनी ना आम्ही जे आमच्यासोबत पोळ्या वगैरे आणलेल्या होत्या तर त्या पोळ्या आम्ही माकडांना खाऊ घालत होते. आणि वरतून त्यांना बोलले की माकडांना का खाऊ घातला, तर ते बोलले की अगं आपल्याला तरी रस्त्यात काही ना काही खायला भेटतच असतं, पण मग बिचाऱ्यांना कोण देईन. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या चला, केलं बरं झालं त्यांना दिलं. आणि इथे बघा त्या मस्त 2-3 माकडं होतं, एक माकडाला तर खूप छोटंसं पिल्लू होतं आणि त्याला मिस्टर खाऊ घालत होते. आणि हे बघा माकडं खूप इकडून तिकडून सारखे उड्या मारत होते आणि आजूबाजूचा परिसर बघताय, पाऊस पण असा रिमझिम पाऊस चालू होता, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि इकडे बोगद्यात आमची ट्रेन थांबलेली होती जरा वेळासाठी, पण मी झोपलेली होती, मला काही माहिती नाही, म्हणजे मी बघितलं नाही, मी झोपलेली होती. मिस्टरांनी व्हिडिओ काढून ठेवलेले होते, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि बाजूचं वातावरण इतकं छान दिसत होतं, म्हणजे अगदी गारवा पसरलेला होता. आणि इथे बघताय की घाटात ट्रेन उभी होती आमची, तर मला त्या घाटाचं नाव नाही माहिती, तर काय तर तिथे बघा आणि धबधबा पण दिसतोय, म्हणजे असा बारीक धबधबा दिसतोय वरतून मस्त झाडांमधून येतोय आणि इतकं छान वाटत होतं. मला पण व्हिडिओ बघितल्यानंतर खूप भारी वाटलं. मिस्टर आल्यानंतर मी झोपलेलीच होती, साधारण 3-4 वाजलेले असतील त्यावेळेस मी झोपली होती. आणि मग नंतर मिस्टरांनी मला 8-1 वाजता उठवलं, कारण तोपर्यंत मी झोपलेलीच होती. आणि इकडे बघता आम्ही दोघं बोलत होतो की कसं दिसते झोपेतून उठल्यावर. त्यानंतर मग आम्ही जो घरून डब्बा वगैरे करून आणला होता सकाळी, आणि त्याचबरोबर मम्मी पण मला डब्बा घेऊन आली होती, तिला बोलली होती करू नको, पण मग ती पण भेंडीची भाजी, पोळी, त्यानंतर भेळ आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे तिने पण करून आणली होती. मग आम्ही ती पण खाल्ली आणि मी जे ठेपले बनवले होते मेथीचे, आम्ही ते पण खाल्ले. मस्त रात्री दोघं जणांनी जेवण वगैरे केलं. वरती सीटवरच बसलेलो होतो, वरती एक सीट रिकामं होतं, तिथे बसलो आणि जेवण केलं. आणि ठेपल्यांसोबत आम्ही मस्त कोल्हापुरी ठेचा आणलेला होता. म्हटलं चला ठेपल्यांसोबत दुसरी काही भाजी नेण्यापेक्षा ठेचा भारी लागतो. आणि जे आम्ही काय म्हणतात, आम्ही जे तळलेले चिवडा वगैरे होता तर तो पण नेला होता. आणि त्यानंतर मग आम्ही झोपून घेतलं दोघांनी पण, कारण मग लांब म्हणजे रात्रभर प्रवास होता, त्यामुळे जेवण केलं आणि झोपून घेतलं. आणि तुम्ही इथे बघताय सकाळी उठल्यानंतर आम्ही 9-9:30 वाजता पोहोचलो. तर आंध्र प्रदेशमध्ये पोहोचल्यानंतर जिकडे तिकडे केळीचे बागच बाग दिसत होते जाताना. आणि सकाळी उठल्यानंतर फ्रेश व्हायला तिथे जागा नव्हती, फक्त तोंड हातपाय धुतले, आपल्याकडे बॉटल होती त्याच्यानेच तोंड हातपाय वगैरे धुवून घेतले आम्ही दोघांनी पण. आणि आता बघा उतरलो आहे आम्ही रेणिगुंटा स्टेशनला.
मी आलो आता तिरुपतीला, रेणिगुंटा स्टेशनवर.
चलो आ गए हम रेणिगुंटा. का आलोय आम्ही आता रेणुगुंठाला. बघताय तुम्ही मागे वेटिंगला थांबलोय आम्ही. तोंड हातपाय धुताय मिस्टर, आता चाललंय पुढे. आम्ही आलो रेणिगुंठा जंक्शनला आणि आता जायचंय आम्हाला तिरुपतीला. म्हणजे तिरुपती गाव आहे, त्या गावात जायचं. इथून बस आहे ना हो आपल्याला? का हो, बस आहे ना आता?
काय हा बस.
बसने जायचंय ना? हे बघा रेणिगुंठा जंक्शन. चला अजून फ्रेश व्हायचंय, रूम बघतो आता तिथे गेल्यावर. अजून तर रूम नाही घेतला, आता उतरलोय. 9 वाजले आता. 9 वाजता आमची थोडी ट्रेन लेट झाली त्याच्यामुळं. पण मग आता तिरुपतीला जाऊन तिथे रूम वगैरे घेऊन मग फ्रेश होऊ, कारण इथे तर कुठे काही दिसत नाहीये फ्रेश व्हायचं ठिकाण. त्याच्यामुळे तिथे गेल्यावरच फ्रेश होऊ आता. चला.
तिरुपति बस स्टॉप बैठो, 50 रुपये टिकट. इधर जाना, बस स्टैंड, रेलवे बस स्टैंड जो 5 मिनट इधर मिलता है उधर.
बसायचं कसं?
वो तो
हे कुठं बस?
तर आम्ही स्टेशनपासून तिथे जिथे बस वगैरे लागतं तिथे गेलो, पण मग बसला खूप जास्त भाडं सांगत होते. आणि इथून आम्हाला एक रिक्षा भेटली, तर रिक्षाने 50-50 रुपये आमचे घेतले, म्हणजे तिरुपती स्टेशनला जाईपर्यंत. तर आम्ही रिक्षाने चाललो होतो. आणि तुम्ही इथे बघताय रस्ते पण खूप छान होते, कमान बघताय प्रत्येक ठिकाणी गोविंदाचं चिन्ह आणि ते दोन शुभचिन्ह लावलेली कमान होती. आणि दरवेळेस आपण जो रीलमध्ये जो पूल बघतो तर तो हाच पूल आहे. तर इथूनच आम्ही चाललेलो होतो. आणि आम्हाला ती पुढे जाऊन तुम्हाला कळेल की आम्हाला ना तिरुपतीला पण आम्ही रूम नाही घेतला. आणि तुम्ही जिथे बघताय की आम्ही तिरुपती स्टेशनच्या बाहेर आलो होतो. आणि जी ही समोरची बिल्डिंग आहे तर ही विष्णू निवास म्हणून ही बिल्डिंग आहे मोठी. तर इथे ना आपले पास भेटतात, जे की आपल्याला लाईनीत आपण जे लाईन लावण्यासाठी पासेस काढतो तर ते पास इथे उपलब्ध असतात. पण आम्ही इथे पास काढले नाही, कारण पास काढण्यासाठी कमीत कमी 4 ते 5 तासाची लाईन होती. आणि मग आम्ही तिरुपतीला न थांबता डायरेक्ट तिरुमालाला वरती गेलो. आणि ही जी तुम्ही ट्रेन बघताय, ट्रेन नाही सॉरी बस आहे, AC बस होती. तर हिचं तिकीट होतं एका व्यक्तीसाठी 120 रुपये होतं आणि आम्ही दोन्ही साईडचं तिकीट काढलं होतं, त्यामुळे मग आम्हाला 400 रुपयाला 2 जणांचं तिकीट मिळालं. आणि ते तिकीट 3 दिवसासाठी व्हॅलिड होतं, म्हणजे वरती जाताना एकदा आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा खाली येतो त्यावेळेस पण मग ते व्हॅलिड असतं तिकीट. त्यामुळे मग आम्ही 400 रुपये देऊन येऊन जाऊन तिकीट काढलं. बस थोडी पुढे गेली, त्यानंतर तुम्ही बघताय इथे बस थांबलेली होती आणि इथे कंडक्टर नसतो बसमध्ये, तर खाली उतरून आपल्याला पहिले तिकीट काढायला लागतं. तर मिस्टरांनी खाली जाऊन पहिले तिकीट वगैरे घेतलं. हे बघताय तुम्ही TML ते TPT म्हणजे तिरुपती ते तिरुमालापर्यंत 400 रुपये दिलेले. जर कोणाला जायचं असेल तर तुम्ही त्या बसने प्रवास करू शकता. खूप छान बसचा प्रवास होतो आणि निवांत होतो. आणि साध्या बसला पण 90 रुपये भाडं असतं एक साईडचं जाण्यासाठी. आणि हे बघा इथे जिथं आम्ही थांबतोय तर ही जी तुम्हाला कमान दिसती तर हे कमान नसून तिथे सर्व बॅगा वगैरे चेक होतात. म्हणजे आपली छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सर्व बॅगा या ठिकाणी चेक होतात. तर तुम्ही पुढे बघालच, आम्ही पण चाललो होतो.
इकडे सर्वजण बॅग चेक करायला चाललो आता, कारण प्रत्येकाच्या बॅग चेक होता इकडे. एक छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सर्वच बॅग चेक होणार आहे सगळ्यांचा, फॉर सिक्युरिटी पर्पज.
तुम्ही इथे बघितलं की प्रत्येक जणाच्या बॅग इथे चेक होतात. म्हणजे तिथे त्यांचं म्हणजे एक प्रायव्हेट गाडी असो किंवा गव्हर्मेंट गाडी असो, कोणतीही गाडी आली पण ती गाडी चेक झाल्याशिवाय वरती सोडत नाही. त्यामुळे सर्वात आधी तर गाडी चेक करतात पूर्ण, त्यानंतरच मग वरती तिरुमाला डोंगरावर ती सोडली जाते. आणि इथला तो रूलच असेल. आणि तुम्ही इथे बघताय की वरती जाताना म्हणजे घाटाचा रस्ता होता, पूर्ण डोंगर फोडून त्यातून रस्ते तयार केलेले आणि रस्ते पण एकदम स्वच्छ आणि एकदम सुंदर होते. आणि तिथे वरती जाताना पण प्रायव्हेट गाड्या होत्या, प्रायव्हेट नाही त्यांच्या संस्थांच्याच गाड्या असतात ह्या पण. आणि खालचं तुम्ही परिसर बघू शकता, इतका छान वाटत होता आणि एकदम निसर्गरम्य, पूर्ण घनदाट जंगलच होतं. जिथून तिथून बघितल्यावर पूर्ण जंगलच जंगल दिसत होतं. आणि हा बघा, हा तोच डोंगर ज्याला आधी शेषाद्री पर्वत म्हणून ओळखायचे, म्हणजे अजूनही ओळखतात, पण त्याला नंतर तिरुमाला असं नाव पडलं. म्हणजे तिरुपती गाव आहे आणि तिरुमाला डोंगर आहे जिथे आपल्या बालाजींचं मंदिर आहे आणि खाली तिरुपतीला पद्मावती देवीचं मंदिर आहे. तर आता आम्ही पोहोचलोच होतो वरती. तर तुम्ही इथे बघताय साईडला मस्त गार्डन होतं आणि तिथले रस्ते पण प्रत्येक रस्त्यावर अशी कमान लावलेली होती आणि एकदम छान वाटत होतं. म्हणजे आजूबाजूचा परिसर आहे ना एकदम असा निसर्गरम्यसारखा होता, जिकडे तिकडे बघितल्यावर एकदम मन प्रसन्न होईल असं वातावरण होतं. त्यानंतर बस स्टँडला आमची बस लागली. आम्हाला त्यासोबत 2 जणं पण भेटले होते, म्हणजे पुण्याचेच होते आणि इथं आमची ओळख झाली.
तर आमच्यासोबतच ते पण होते. आणि तुम्ही इथे बघताय की आता आम्ही जिथे पास भेटतो रूमसाठी, तर तिथे चालले होते मिस्टर रूमसाठी. तिथे प्रायव्हेट रूम भेटत नाही, तिथे संस्थांचेच रूम असतात. त्यामुळे मिस्टरांनी तिथे रांग लावायला लागते, तर ते तिथे गेले होते. तिथे पण 2 ते 2.5 तास लागला मिस्टरांना तिथे टोकन मिळण्यासाठी. ते टोकन मिळाल्यानंतर मग आपल्याला रूम अवेलेबल होतो. तर तुम्ही इथे बघताय त्यांनी टोकन वगैरे काढून आणलं. आम्ही तोंड हातपाय वगैरे धुतले. त्यानंतर मग भूक लागली होती, त्यामुळे आम्ही थोडं नाश्ता वगैरे केला. नाश्ता झाल्यानंतर आम्ही जरा वेळ बसलो, कारण टोकन मिळाल्याच्या नंतर 5 ते 6 तासाने रूम अवेलेबल होणार होता आम्हाला. आणि मिस्टरां इकडे बघताय ते लुंगी बघत होते, कारण आम्हाला तिथे मिस्टरांना लुंगी घालायची होती आणि मला पण साडी घालायची होती. त्यामुळे मिस्टर इथे लुंगी बघताय आणि आजूबाजूला खूप सारे दुकानं होते. तर म्हटलं चला अजून रूम भेटत नाही तोपर्यंत आपण दुकानं बघू काय काय आहे काय काय नाही, कारण अचानक नवीन गेल्यावर खूप असं भारी वाटतं तिथे, कारण आजूबाजूला जिकडे तिकडे दुकानच दुकान आणि खूप साऱ्या घेण्यासारख्या वस्तू खूप छान छान होत्या. आणि इकडे बघताय मिस्टरांनी पण लुंगी घेतली होती आणि त्याच्यासमोरच दुकानं होते. तर तिथे ना बालाजींच्या खूप छान छान अशा मूर्त्या होत्या. म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक दुकानात अशा मूर्त्या दिसतील. आणि मिस्टर तिथे भाव विचारत होते की केवढ्याला आहे, कारण आम्ही पण घरी मम्मींनी मूर्ती आणलेली आहे, त्यामुळे मग मिस्टरांनी भाव काढत होते की केवढ्याला मूर्ती काय आहे. आणि त्यानंतर इथे मी दुसऱ्या दुकानात आली, तिथे साडी होती. मी म्हणजे साडी घ्यायची होती मला, पण मग एक साडीसोबत पण आणलेली होती. आणि तिथे साडीचा ना खूप जास्त भाव सांगत होते, 600 700 असं विचारल्यावर आधी खूप जास्त भाव सांगायचे. तर मग मी आधी बघितली, त्यानंतर मग बोलली जाऊ दे की आणली साडी तर मग कशाला परत घ्यायची. मग मी परत पुन्हा साडी ठेवून दिली. केवढ्याला आहे?
फायबर की कितने की?
300. छान आहे, 300 रुपयाला.
घ्यायची का?
आता आपल्याकडे एवढा मोठा बालाजीचा फोटो आहे.
नाही, आपल्याला नाही.
हे बघा.
कोणाला हे करायला.
छान आहे ना?
हा, ही भारी वाटते बघ. ठीक आहे.
कोणतं हे?
हा.
छान आहे ना? मला हे आवडले. कुठे गेले? इथे हे वेगळे आहे. पद्मावतीचं पण आहे. लहान मुलांसाठी किती छान छान आहे. इकडे फोटोज सगळे, जिकडे तिकडे फोटोच फोटो आहे. इथे पण सर्व सामान आहे. हे बघा तोरण आमच्या घरी लावलेलं आहे तसं, आमच्या सासूबाईंनी पण इथूनच घेतलेलं आहे सगळे. परत इकडे एकदा फ्रेमच्या दुकानात गेले मिस्टर.
कितने का ये वाला?
सगळ्या लाईट्स लाईट्स फिरतोय आम्ही.
1400.
रूमचा अजून नंबर आलेला नाही आमचा. काय ओम कधी येणार आहे?
हो, 2 वाजता.
अजून 2 वाजता नंबर येणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला बघू काय काय इथे, काय काय नाही. मागे सगळा आवाज चालू आहे गाण्यांचा, गाणे म्हणजे मंत्र चालू आहे मागे. आणि आम्ही दोघं एक्सप्लोअर करतो आता काय काय शॉप आहे, काय काय नाही. त्या साईडनी पण आहे, तिकडे पण जातो.
सगळीकडे सारखंच दुकान आहे, 5-6 प्रकारचे.
अजून आम्ही दुकानच बघतो,
अजून आम्हाला आहे ना दुकानं बघतोय का की आम्हाला अजून रूम भेटत नाही. रूम पण
एक्सप्लोअर करतो आम्ही दुकान, कुठे काय, कुठे काय, कुठे काय स्वस्त भेटतंय. साडी इथे पण आहे. कितने की वो साड़ी? कितने?
150,
600, 600.
600,
वो गोल्डन में नहीं है क्या? पूरी गोल्डन में वो? हाँ थी माँ ये कितने की है?
600.
कम एक ही फिक्स रेट है क्या? अरे वहाँ तीन बघा, तिकडे 300-350 बोलले, इकडे 600 बोलताय. कुठे कुठे काय काय, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा रेट आहे. इथूनच रांग आहे का आपली? त्या साईडने जायचं असेल तर. इथे सगळे लोक झोपण्यासाठी पण जागा इथे है ना. आणि इकडे अन्नप्रसाद आलाय.
नाही, आता प्रत्येक ठिकाणी असं
हा म्हणजे इथे पण आहे आणि आपण बॅक साईडला बघितलं तिथे पण आहे.
गर्दी होते म्हणून
त्याला विचारलं की दर्शनासाठी किती वेळ लागणार आहे, कारण फ्री पास आहे आणि पास खाली फक्त तिरुपतीमध्येच भेटता, वरती पास नाही भेटत.
भेटता भेटता इथं पण भेटता.
वरती पण भेटतं का? वरती पण भेटता, पण मग बहुतेक करून खालीच भेटता. पण आम्ही फ्री पास दर्शन करणार आहे, तर ते बोलले 10 तास लागतील आणि पास घेऊन 8 तासाचं दर्शन आहे आणि पास घेण्यासाठी 4 तास लागणार आहे.
4 तासाचं.
तर म्हटलं मग फ्रीमध्येच दर्शन करू, कारण पास घेण्यासाठी पण 4 तास उभंच राहायचं असं पण. दुसरा चहा आहे, दुसरा.
दुसरा नाही, पहिलाच आहे.
पहिला नाही, पहिली कॉफी का?
पहिला कॉफी पिली होती.
अच्छा, आता चहा पिताय.
हो, खाली आहे ना शेक
मिस्टरांचा दुसरा चहा आहे, पहिल्यांदा कॉफी पिली, आता चहा पिताय.
करो ना थोडं.
तर मिस्टरांना ना चहा प्यायला खूप तिथं क्रेविंग होत होती, कारण आहे ना आम्ही सकाळपासून तिथे बसलेलो होतो आणि नंबर अजून पण आलेला नव्हता, 2 पण वाजून गेलेले होते, तर तरी पण आमचा नंबर येत नव्हता. त्याच्यामुळं मग मिस्टर बोलले चला आता थोडंसं अजून फिरू, आणि झोप पण यायला लागली होती, त्याच्यामुळं ते सारखे चहा पित होते. आणि चहा वगैरे पिऊन झाला, परत 1-2 दुकानं बघितले आणि त्यानंतर मग मिस्टर बोलले की अजून वेळ आहे, तर तोपर्यंत मग मी केस कापून येतो. आणि बघताय तुम्ही इतक्या दिवसापासून जे केस वाढवले होते ते ह्याच कारणासाठी वाढवलेले होते मिस्टरांनी. तर त्यांना बालाजीला येऊन केस अर्पण करायचे होते, त्यामुळे मग आम्हाला अजून रूम भेटायला टाईम होता, तर ते बोलले की तोपर्यंत मग मी केस कापून येतो. तर तुम्ही इथे बघताय की ते आता त्यांचे केस कापताय तिथे आणि तिथे फ्रीमध्ये केस कापून देतात सगळ्यांचे, पण मग आपली इच्छा असेल तर आपण त्यांना तिथे दक्षिणा पण देऊ शकतो थोडीफार.
रूमला वेळ लावतोय का? हा
झाली टक्कल,
हो, आम्ही आता आईस्क्रीम खातोय.
गेले केस तुमचे.
गेले, बरं झालं.
काय कसे दिसतंय हो? <laughs> शाकाल दिसतंय.
दिसण्याला नाही महत्व, माझा अहंकार गर्व काय म्हणतात ते केस दिल्याने जातो.
Okay okay.
मला एकदम खूप मोकळं वाटतंय, असं घाम यायचं बंद झालं, एकदम मस्त शांतता वाटते मनाला पण शांतता वाटते एकदम.
<laughs> फायनली मिस्टरांची इच्छा पूर्ण झाली आहे की तिरुपतीला येऊन त्यांचे केस अर्पण करायचे होते,
असं डोळ्यातून पाणी आलं होतं माझ्या केस खाली ज्यावेळेस पडलं ना की की नाही, तसं नाही की मी नाही जीव नाही ग,
कारण माझ्या मिस्टरांचा केसांमध्ये खूप जास्त जीव होता, पण नाही नाही होता, पण इथे येऊन अर्पण करायचं होतं त्यांना.
नाही जीवाचं नाही, ते येणारच आहे. पण जी खरंच इच्छा होती एवढे 3-4 महिन्यापासून, 6 महिन्यापासून जवळजवळ की मी केस कापणार ते बालाजीला गेल्यावरती, तेव्हाच गेल्यावरती, तोपर्यंत मी रोज तेच बोलायचो भाऊ, हे मला ऋतू मम्मी केसांवरतून बोलायचे म्हणून.
तर बालाजीलाच कापणार आहे.
मग मी आता ठरवलं, पण जे पाहिलं होतं इच्छा ते झालं बा स्वप्न खरंच
झालं फायनली मिस्टरांनी केस इथे येऊन अर्पण केले. मी तर किती बोलायचे अहो थोडे केस कापा, केस थोडे पण नाही, आता नाही, आता म्हणजे थोडे नाही काहीच नाही, जेवढे पण कापायचे तेवढे बालाजीला जाऊनच कापणार आहे.
आता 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 तर 3 महिने काहीच नाही.
तर झालंय त्यांची इच्छा पूर्ण. अजून आम्हाला दर्शनाला लागलो नाहीये, कारण 5 वाजता आम्हाला इथे रूम अवेलेबल होणार आहे आणि रूम गेल्यानंतर मग तिथे जाऊन आम्हाला आंघोळ वगैरे करायचं आहे, मग त्याच्यानंतर दर्शनाला लागायचं आहे. कारण इथे प्रायव्हेट रूम अशी कोणतीच नाही भेटत, सगळं संस्थांचंच आहे. जेव्हा तिथल्या रूम्स अवेलेबल होतील तेव्हाच आपल्याला, म्हणजे टोकन काढलेलं आहे आम्ही, पण मग जेव्हा टोकन ते नंबर येईल तेव्हा आम्हाला भेटणार आहे. जोपर्यंत आम्ही वेटिंग करतो आता इथे. चला तुम्ही पण बघत राहा पुढे, व्हिडिओ स्किप न करता, खूप छान असणार आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. हे बघा इथे इतके सारे दुकानं आहे, इथून तिथून सगळेच दुकानच दुकानं आहे, पर शेवटच्या टोकापर्यंत दुकानं आहे. आणि मी इथे बसली आहे, आमच्यासोबत अजून 2 जण पण आहे, म्हणजे आम्हाला पुण्याला पुण्याचे इथे 2, मग आता इथे भेटले नाही. बघा इथं मिस्टर कोणाच्या तरी फोनवर बोलताय. अजून आम्हाला खूप वेळ आहे जायला, 5 वाजता रूम भेटणार आहे. म्हटलं चला तोपर्यंत तुम्हाला दाखवते इथलं मी काय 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 नाही. तसं तर तुम्हाला दाखवलंय की काय काय भेटतं या दुकानांमध्ये. तर बघा छान आहे, सर्व दुकानांमध्ये छान छान वस्तू आहे. काही दुकानांमध्ये प्राइस कमी आहे, काही दुकानांमध्ये जास्त आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्राइस आहे, पण आपण थोडी बार्गेनिंग करून घेऊ शकतो.
काहीतरी आणलंय. कुठे गेले होते परत?
हा
परत कुठे गेले होते?
काय व्हिडिओ का काढते?
म्हटलं कुठे गेले होते परत असं?
पाहिलं वाटतं म्हणून व्हिडिओ काढते.
नाही, मी गेली होती त्या दुकानात, पण मग परत आली. म्हटलं तुम्ही का गेले परत त्या दुकानात?
तुला साडी आणली.
अहो तुम्हाला नाही सांगितली होती मी. आहे साडी माझ्याकडं, मी बघत होती पण
म्हटलं आता तू पाहत होती तर म्हटलं घरची परत तू म्हणत होती तुम्हाला शाल घेतली, मला पण सेम कलरची साडी घ्या. मग कोण बोलला? मग कशाला बोलायचं तू?
<laughs> मी बोलली, पण म्हटलं मी आणली होती व्हाईट साडी, मग तुम्ही परत घेऊन आले.
मग तुम्हाला बोलली तुमच्या सारखी सेम घालायची, म्हटलं घे. मग आता म्हटलं काय देवाची तर आलं म्हटलं तर नाही म्हणायचं म्हटलं.
हे बघा नवीन घ्यायची म्हणून असं. म्हणजे मी साडी बघून आली होती, पण मिस्टरांना बोलली जाऊ द्या आता एक साडी आहे घरात, नाही एक साडी आहे म्हटलं, मग परत कशाला आणता.
600 रुपये सांगितली.
मी परत निघून आली, ते परत गेले दुकानात आणि परत साडी घेऊन आले. का हो आता मॅचिंग मॅचिंग.
मग काय करते आता?
आता ही साडी मी कुठं घालू? इथेच घालायला जाऊ द्या, चला इथेच घालती पद्मावतीला, मग ते घालेल.
इथंच घाल ना, जाऊ दे ना इथं. हा
हा इथं हीच घालती, आपण मॅचिंग होऊ दोघं जण. चला मिस्टर साडी घेऊन आले. मी बोलली होती त्यांना मला नाही घ्यायची आहे, एक साडी आणली मी, पण मी साडी बघितली मला आवडली होती तिथं, पण मग तेव्हा घेतली नाही मी. पण मग मिस्टरांना वाटलं हिला आवडली आहे ना, आता जाऊ द्या मग मॅचिंग होऊ दोघं पण. मी बोलली होती तेव्हा की मॅचिंग मॅचिंग हो का हो ही साडी घेतली तर. नंतर परत प्लॅन चेंज केला, म्हटलं जाऊ द्या आता आणली ती साडी, ती पण मॅचिंगच तीच घालेल. पण मग काय माहिती नंतर मिस्टर परत जाऊन परत साडी घेऊन आले. चला आता हीच घालणार आहे मी साडी. का हो भूक लागली आता, कंटाळा आलाय बसून बसून. रूम भेटला आम्हाला. किती वाजले हो? 5 वाजले ना? 5 वाजले आणि रूम भेटला आत्ताशी. चाललोय आता रूमकडे. अजून माहिती नाही कुठे रूम, फक्त ॲड्रेस म्हणजे त्यांनी आपल्याला मेसेज होतो रूम कुठे असल्याचा, तिथंच चाललोय. नंबर वगैरे आलेला आहे. शेषाद्री म्हणून आहे. म्हणजे प्रत्येक कंपार्टमेंट वेगवेगळे. आमच्यासोबत जे होते त्यांना दुसरीकडे भेटलं आहे आणि आम्हाला इकडे दुसरीकडे भेटलं का हो? आणि 24 तासासाठी अलाउड असतो, 24 तासासाठी अलाउड आहे.
शेषाद्री.
चला आता जातो, फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि मग मला पण एक केसांची पट द्यायची, मला तिकडे पण जायचंय. बघू आता चला. रूम नंबरची बुकिंग आल्यानंतर आपल्याला इथे SNC enquiry office आहे इकडे. हे बघा इकडे मिस्टर गेले इन्क्वायरी करण्यासाठी, रूम नंबर कोणते आले आणि ते बघायला. इथे येऊन परत बुकिंग करायला लागते.
मी थांबते इथेच.
तर तुम्ही इथे बघताय की अशा प्रकारचे तिथे आपल्याला रो हाऊस किंवा बंगलो असे एक एक दोन दोन रूमचे असतात, तर ते भेटतात. आपण किती लोक आहे त्याच्यावर ते अवलंबून असतात. आणि ना प्रत्येक नगर वेगवेगळं आहे. तर आम्हाला शेषाद्री नगरमध्ये रूम आला होता आमचा.
किती SNC sorry D18 ना? हो, निवांत आत्ताशी रूममध्ये आलोय. आता जरा बरं वाटतंय, फॅन वगैरे सगळं आहे. 2 जणांच्या हिशोबात रूम आहे. संध्याकाळपर्यंत, उद्या 5 वाजेपर्यंत ना, उद्या 5 पर्यंत रूम.
ते काय बोलले नाही तसं काही,
हा म्हणजे 24 तासासाठी अलाउड आहे. पण मग हा जोपर्यंत आपलं दर्शन होत नाही तोपर्यंत, कारण दर्शनासाठी सांगू नाही शकत किती वेळ लागणार आहे.
जोपर्यंत दर्शन होत तोपर्यंत.
आता तर आम्ही आता आलोय, आता आंघोळ वगैरे करू, त्याच्यानंतर मग दर्शनाला लागायचं आहे. आता दर्शन उद्या पहाटे होतं की उद्या दुपारी होतं काही सांगू नाही शकत.
हे सांभाळून ठेवायला लागेल पर्सनल.
हा बघू ना, रूमचं तिकीट आपलं किती 50 रुपये आणि 500 रुपये त्यांना एक्स्ट्रा द्यायला लागतात.
500 रुपये परत.
म्हणजे आपण रूम सोडताना आपल्याला 500 रुपये परत भेटतात. म्हणजे रूमचं भाडं फक्त 50 रुपये लागलेलं आहे. चला तुम्हाला पण रूम दाखवते आमची कशी आहे, छोटीशी 2 जणांसाठी भेटली आहे. तर हे बघा, ही एवढी रूम आहे, 2 जणांच्या मापात सफिशियंट आहे. आणि फक्त एक रूम आहे अशी, इथून दरवाजा. आणि हे बघा इथे ना एक छोटीशी खिडकी आहे, आपल्याला जर काही ठेवायचं असेल सामान वगैरे तर. तर आमचं तर बॅग वगैरे इथे पडलं आहे सगळं. आणि ह्या साईडला वॉशरूम आहे, बॅक साईडला त्याच्या आंघोळीची वगैरे सर्व सर्व सोय तिथं. आता मिस्टर आंघोळ करताय, मी पण थोड्या वेळात आता त्यांची झाली का मी पण आंघोळ करते. तर कसं वाटलं तुम्हाला छोटासा रूम आमचा? आणि हे बघा इथे बॅक साईडला आरसा पण दिलेला आहे आपल्याला तयारी करायला. तर आता थोड्याच वेळात आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश होऊन मिस्टरांनी जी साडी आणली आता मी ती घालणार आहे. तर बघा आता आम्ही तयारी केल्यावर. <laughs> चला आवरतो आता.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि नेक्स्ट पार्ट तुम्हाला लवकरच येईल, ज्यामध्ये आम्ही बालाजीचं दर्शन साठी निघालो होतो आणि आम्ही दर्शन कसं घेतलं, आम्हाला किती वेळ लागला आणि कोणत्या पद्धतीत आम्ही दर्शन केलं तिथे, तर ते तुम्हाला लवकरच येईल. तर तोही पार्ट नक्की बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.